हे गुलाबी बोंडअळीच्या जे काही जीवनावस्था ह्या सतत कंटिन्यू चालू असतात. त्याचं एक मी उदाहरण दाखवेन तुम्हाला. इथे एक एकदम अधिक बारीक त्याच्यातली अळी काढा, त्याची एकदम बारीक अळी इथं आहे. म्हणजे सांगायचा उद्देश आहे सतत <clears throat> ह्या किडीनं जे आहे ते त्यांचं मिलन होत राहतं आणि ह्या मिलनाच्या माध्यमातून सतत जे आहे ते अंडी दिले जातात आणि त्या अंड्यातून अळ्या निघत असतात. तर इथं जर तुम्ही हे पाहत असाल, ही एकदम बारीक अळी जी काही दिसायली छोटीशी, तर हे उदाहरण आहे की ह्यांचा सतत हा विस्तार कंटिन्यू चालू असतो आणि त्याच्यामुळं फरदड घेणं टाळणं का गरजेचं, त्याचं कारण हे आहे की यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये क जसं आपण दाखवलं होतं की मोठी अळी त्याच्यामध्ये पिवळ्या रंगाची त्याला आलेली, तर हे ह्याच्यामध्ये सुद्धा आता ही एकदम बारीक जी आहे तर ही गुलाबी बोंडाळी, तर म्हणजे ह्याच्यातून ह्याचे अळीचे पतंग तयार होणे, पतंगाचं परत मिलन होणे, मी मग त्या पतंगानं परत अंडी देणे, अंड्यातून परत अळी निघणे, ही सतत चालणारी क्रिया जर आपल्याला खंडित करायची असेल तर हे जे आता एवढे आम्ही बोंड काढलेले, ह्या बोंडामध्ये गुलाबी बोंडाळी आहे, ह्याच्यामध्ये गुलाबी बोंडाळी आहे, ह्याच्यामध्ये गुलाबी बोंडाळी आहे, म्हणजे जेवढे हाताला आले तेवढ्या सगळ्या बोंडामध्ये गुलाबी बोंडाळीचा प्रकोप आहे. त्याच्यामुळं हे जे काही सगळं इथं आपण असंच ठेवलेलं आहे, ह्याच्यातून काही फार आपल्याला उत्पादन भेटत नाही, कारण की प्रत्येक बोंडाला इथं छिद्र आहे, सगळी सरकी ह्याच्यामधली खाल्लेली आहे. मध्ये जर बघितलं तुम्ही तर सगळी सरकी खाल्लेली आहे, याच्यापासून उत्पन्न पण जास्त आपल्याला भेटत नाही. आणि म्हणून जर आपल्याला खरीपामध्ये गुलाबी बोंडाळीचा आउटब्रेक होऊ द्यायचा नसेल तर आपण फरदड घेणं टाळणं आणि हे जे कपाशीचे उर्वरित अवशेष आहेत त्यांचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे.